राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांसाठी रासप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा तुकाराम बाबांनी घेतली माजी मंत्री महादेव जानकर राजू शेट्टी यांची भेट राज्यातील एक लाख चौतीस हजार मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींवर शासनाच्या चुकीच्या भूमिका आणि धोरणांमुळे बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळलेली आहे शासन नियमावर बोट ठेवत आहे तेव्हा याच प्रशिक्षणार्थींना न्याय मिळावा यासाठी श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटना प्रयत्नशील आहे पण शासनाने अद्याप निर्णय घेतलेला नाही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींना न्याय मिळावा यासाठी आपण बळ द्यावं यासाठी श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा तथा भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्त परायन बाबा महाराज यांनी रासपचे सर्वे सर्वा तथा राज्याचे माजी मंत्री महादेव जानकर माजी खासदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांची भेट घेतली या भेटीदरम्यान महादेव जानकर राजू शेट्टी या दोन्ही नेत्यांनी युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्या रास्त असून शासन दरबारी प्रयत्न करू तसेच श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेसोबत लढ्यात उतरू अशी ग्वाही बाबा यांच्याशी बोलताना दिली हरिभक्त परायण तुकारामबाबा महाराज यांनी राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींच्या न्याय आणि हक्क मागण्यांसाठी जानेवारीपासून लढा उभारला आहे मुंबईचे आझाद मैदानावर ठिय्या मांडला आहे हजारो युवा प्रशिक्षणार्थींना सोबत घेत मुंबईच्या आझाद मैदानावर लक्षवेधी छत्री आंदोलन केले आहे सांगली येथील आझाद मैदानावर आंदोलन केले मंत्री भरत गोगावले सांगलीचे जिल्हाधिकारी यांची भेट घेत के पाठपुरावा केला पुणे जिल्ह्यातील देहू येथील तुकाराम महाराज यांच्या ज्या इंद्रा यांनी डोहात गाथा बडवल्या गेल्या तेथून युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांसाठी पायी दिंडी सुरू केली तुकारामबाबांच्या या दिंडी आंदोलनाली शासनाचे लक्ष वेधून घेतले मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना अंतर्गत लाडका भाऊ योजना या योजनेखाली महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार तरुण आज किमान आधी सहा महिन्या आणि नंतर पाच महिने असा अकरा महिन्यापासून वेगळ्या सरकारी खात्यामध्ये दे कार्यरत आहे या तरुणांना त्यांची निवड करत असताना त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आश्वासन दिलेलं होतं की आधी प्रशिक्षण या आणि त्यानंतर त्याच ठिकाणी तुम्हाला परमनंट करू परंतु ही निवडणुकीच्या तोंडावर एक भूलताप ताप होती असं आता हळूहळू स्पष्ट व्हायला लागलेला आहे आणि या सर्व तरुणांना ज्यांनी त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपले असणारे व्यवसाय आपले असणारे खाजगी क्षेत्रातल्या नोकऱ्या सोडून सरकारी नोकरीमध्ये संधी मिळते म्हणून या प्रशिक्षण योजनेमध्ये सहभागी झाले आणि आज सरकार त्यांना वाऱ्यावर सोडत आहे हे चित्र बरोबर नाही यासाठी आदरणीय तुकाराम बाबा महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्र फिरजून काढून त्या सर्व विद्यार्थ्यांच या सर्व तरुणांचं संघटन केलं आंदोलन केली दिंडी काढली त्यामुळं पाच महिन्याची मुदतवाढ झाली आणि ती मुदतवाढ तीस तारखेला तीस सप्टेंबरला संपते आहे तेव्हा इथून पुढे एक मोठं आंदोलन करावं लागेल परमनंट राहून देत पण आहे त्या स्टायपेंडवर किंवा त्याच्यामध्ये काही भर टाकून कंत्राटी स्वरूपामध्ये या तुम्हाला पुन्हा शेवड घेतलं पाहिजे ही आपली प्रमुख मागणी आहे सांगलीमध्ये आलेल्या आंदोलनाला मी पाठिंबा दिलेला होता ठिकठिकाणी जेवढी आंदोलनं झाली त्या सगळ्या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा होताच पुढेही राहील तीस तारखेला एकनाथ शिंदे साहेबांनी तुकाराम चर्चेसाठी बोलवलं आहे त्या बैठकीत काय होतंय बघू अन्यथा एक मोठा संघर्ष आपल्याला सगळ्यांना मिळून महाराष्ट्रात करायचा आहे एवढंच मी आपल्या सगळ्यांना आश्वासित करतो माझेही ते गुरु आहेत त्या दृष्टीने मी त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी मला आशीर्वाद द्यावा मी त्यांच्याबरोबर आहे आणि त्यांचं जे जे आहे ते जवळजवळ दीड लाख विद्यार्थ्यांच्याबद्दल कामगारांच्याबद्दल जो अन्यायात हे सरकार करत आहे सरकार कोणाचंही असतं सरकारला आपल्या माध्यमाती माझी माहिती आहे की तुकाराम महाराजच्या पाठीमागे राष्ट्रीय समाज पक्ष सर्व तात्कवर राहणार आहे तर तुम्ही त्या ज्या न्यायिक मागण्या आहेत त्या न्यायिक मागणी सोडण्याचं काम आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देऊन साहेब आदरणीय शिंदेसाहेब आदरणीय आदित्य मी आम्ही करतो ते आज आम्ही सरकारमध्ये नाही आमचे सरकार नाही तुम्ही म्हणले हा चांगला निर्णय घेऊन एक चांगलं काम करावं